Honey trap, honey trap, honey trap. हे हनी ट्रॅप प्रकरण काय आहे? विधानसभेत पावसाळी अधिवेशनात हे हनी ट्रॅप प्रकरण इतकं का गाजतंय? विरोधकांनी हा मुद्दा का लावून धरलेला आहे? हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. काही दिवसांपूर्वी ठाण्यात एक महिला एका उद्योजकाच्या विरोधात विनयभंगाची केस करते. त्यानंतर त्या उद्योजकाकडनं कळते की या महिलेत आणि त्याच्यामध्ये संबंध असतात. या महिलेकडनं त्याचे काही व्हिडिओ काढलेले असतात. त्या व्हिडिओच्या माध्यमातून संबंधित उद्योजकाला मी पोलीस आहे अशा धमक्या देऊन ब्लॅकमेल केलं जातं. या सर्व गोष्टींची माहिती कळाल्यानंतर असं दिसून आले की ती महिला पोलीस अधिकारी नसून होमगार्ड आहे. त्यानंतर तिच्यावर कार्यवाही केली जाते. पण ही महिला इथेच न थांबता सरकारी अधिकारी, आजी माजी मंत्री यांच्यासोबत वेगवेगळ्या कारणाने भेटते. त्यानंतर त्यांच्यासोबत सेल्फी काढते. तोच सेल्फी दुसऱ्या अधिकाऱ्यांना दाखवते. यांच्यासोबत माझी ओळख आहे असं सांग सांगण्यात येते. त्यानंतर अधिकाऱ्यामध्ये आणि महिलेमध्ये भेटीगाठी वाढतात, एकमेकांचे कॉन्टॅक्ट शेअर केले जातात. कॉन्टॅक्ट शेअर झाल्यानंतर चॅट चालू होते. चॅटमध्ये मग हा आपला बब्या जो सरकारी अधिकारी असतो त्या महिलेसोबत बोलू लागतो, तिच्या मेसेजला रिप्लाय द्यायला चालू करतो. त्यानंतर महिलेकडनं आणि आपल्या या बब्याकडून एकमेकांचे फोटो शेअर केले जातात. काही अर्धनग्न अवस्थेतील एकमेकांना फोटो शेअर केले जातात. पण बब्याला हे माहीतच नसतं की आपल्या चॅटचे आणि आपले काही फोटो यांचे स्क्रीनशॉट काढले जातात, ते काही ठिकाणी सेव्ह केले जातात. बब्या त्या महिलेचे अर्धनग्न अवस्थेतील फोटो पाहून उत्तेजित होतो आणि खरा खेळ इथेच सुरू होतो. मग भेटण्याची वेळ ठरते. मग आपला बब्या आणि ती महिला ठरलेल्या तारखेला ठरलेल्या ठिकाणी भेटतात. भेटल्यानंतर संबंधित महिला आणि आपला बब्या रूममध्ये जातात. त्यांच्यामध्ये प्रणयक्रीडा होते, शारीरिक संबंध ठेवले जातात आणि हे सर्व करत असताना बब्याला माहीतच नसतं की ते दोघे सोडून या रूममध्ये अजून तिसरं कोणीतरी आहे आणि ते दुसरं तिसरं कोणी नसून एक छुपा कॅमेरा असतो आणि त्या छुप्या आणि त्या छुप्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून या सर्व गोष्टींची रेकॉर्डिंग केली जाते. आणि त्यानंतर काही दिवसांनी, काही महिन्यांनी किंवा वर्षभराने संबंधित अधिकाऱ्याला म्हणजेच आपल्या बब्याला ते व्हिडिओ आणि त्या रेकॉर्डिंग, ते स्क्रीनशॉट या सर्व गोष्टी व्हायरल करण्याची धमकी देण्यात येते. त्यावेळी आपल्या या बब्याला कळतं की आपण ट्रॅपमध्ये फसलोय, आता आपल्याला बायका मुलं आहे, आता आपण सरकारी अधिकारी आहोत, आपण मंत्री आहोत, आमदार आहोत, खासदार आहोत. याआधी या आपल्या बब्याला ही सर्व लंपटगिरी करायला कुठल्याही प्रकारची लाज नाही वाटत. पण जेव्हा व्हिडिओ बघतो तेव्हा आपल्या या बब्याला सर्वच जण आठवतात. मग बब्याकडे त्या महिलेच्या माध्यमातून पैशांची मागणी केली जाते आणि ते पैसेही पुरवले जातात. आणि या सर्व गोष्टीला इंग्लिशमध्ये हनी ट्रॅप म्हणतात. आता या हनी ट्रॅपमध्ये राज्याचे बहात्तर अधिकारी आणि काही आजी माजी मंत्री अडकलेले आहेत. काही दिवसांपूर्वी एका अधिकाऱ्याला ह्या महिलेच्या माध्यमातून तीन कोटी रुपयांची मागणी केली जाते. ते तीन कोटी रुपये दिल्यानंतर परत दहा कोटी रुपयांची मागणी केली जाते. हा अधिकारी फाशी घेण्याचा, जीवन संपवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची पत्नी समोर येऊन या सगळ्या प्रकाराच्या विरोधात गुन्हा दाखल करते. पण आता हे बहात्तर अधिकारी कोण कोण आहेत हे देखील बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सर्व विषयावर एक वैयक्तिक मत मांडावं असं मला वाटतंय. हे जे अधिकारी आहेत कोण आहेत माहीत नाही, हे जे मंत्री आहेत कोण आहेत माहीत नाही, पण या सर्वांना कोणीतरी आपला आयडल मानत असतं, कोणीतरी आपला इन्स्पिरेशन मानत असतं. तरुण पिढी या वर्गाकडे बघून जगत असते, यांच्याकडून काहीतरी शिकत असते. तर आता तरुण पिढीने या ह्या लोकांकडनं काय शिकावं हा खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. या सर्वांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.